आता दोन विषय आपल्या पुढं आपण उपस्थित केले की तिथे बार चालतो किंवा काय चालतं वगैरे वगैरे, याची माहिती आपल्याला उत्पादन शुल्क खात्याकडून मिळू शकेल की आपण ह्याला परवानगी दिली का, आणि ती परवानगी द्यायच्या पूर्वी आपण कुठल्या कुठल्या कागदपत्राची पडताळणी केली. आता ती परवानगी जर का दोन हजार तेवीसच्या आधी दिली असेल तर निश्चित ती संस्था नोंदणीकृत नाही, त्यामुळं त्या संबंधित इन्स्टिट्यूशनला किंवा त्या विभागाला सुद्धा जाब विचारला पाहिजे की तुम्ही कागदपत्रांची तपासणी न करता ह्यांना परमिट रूमचं लायसन्स कसं काय दिलं आणि कलेक्टर साहेबांचं पत्र तुम्हाला होतं का, हा एक विषय. आणि दुसरा विषय, ही संस्था जर का शासकीय जागेवरती उपलब्ध अस्तित्वात आली असेल, मग ती आता ब्रिटिशांच्या काळामध्ये ती होती, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न विचारात केला असेल, बैठकीच्या संदर्भातला काय तो त्यावेळेचा विषय, त्यावेळेला त्या काळातला त्यांनी घेतलेला तो निर्णय असेल. प्रश्न असा निर्माण होतो की शासकीय जागेवरती जर काही संस्था आरोग्याच्या संदर्भातलं असेल तर त्याच्यावरती सर्वसामान्य लोकांना, सभासदांना, लोक नागरिकांना सुद्धा वापरण्याचा हक्क आणि अधिकार येतो. मग तुम्ही नाममात्र फी त्यांच्याकडून घ्या सभासदांची, परंतु इथे जर का लाईफ मेंबरशिप फी पाच लाख आणि दहा लाख जर का होत असेल तर सर्वसामान्य माणूस ती देऊ शकत नाही. आणि एवढी फी तुम्हाला कोणत्या कायद्याखाली आकारली गेली, तुम्ही आकारली तुम्ही, ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. चांगला उपस्थित केला. सर्वप्रथम हणमंतराव फरांदे हे पोलिसांकडे तक्रार घेऊन गेले का, तर त्यांना माहिती नाकारण्यात आली किंवा दिलीच नाही. आणि मग या माध्यमातून जर का अशा अशा पद्धतीचं बांधकाम होतंय, निविदा काढल्या जात नाहीत, एवढे एवढे पैसे घेतले जातात, त्या पैशाच्या संदर्भात जमा खर्च दाखवला जात नाही, ऑडिट रिपोर्ट दाखवला जात नाही, तर त्यांनी जी केलेली तक्रार आहे ती निश्चित गंभीर स्वरूपाची आणि ती पोलिसांनी त्याची दखल घेतलीच पाहिजे, तपास केलाच पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. हां, त्या तपासामध्ये यांची तक्रार जर का खोटी असेल, माहिती चुकीची असेल तर त्यांनी त्यांना कळवावं ना, किंवा त्यांच्यावरती कारवाई करावी की तुम्ही आमच्या पुढे खोटी तक्रार का दिली म्हणून. हा पण पोलिसांना ऑप्शन आहे ना. पण जर का तुम्ही आम्हाला उत्तरच देत नसेल तर आम्ही त्याची वाट बघणार. एक महिन्याचा कालावधी आहे, एक महिन्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांच्या विरुद्धच कोर्टामध्ये अर्ज दाखल करू.
म्हणजे संस्थेचा कारभार अ, नक्की बघतं कोण? कागदपत्री कोणी पदाधिकारी असतील पण कारभार नक्की बघतं कोण तुम्ही?
आता आता पदाधिकारी आता बघ नक्की कारभार बघते तर कलेक्टर साहेबांपासून नाव घ्यायला पाहिजे आपल्याला. कलेक्टर साहेब चेअरमन आहेत ना, ऑनररी जरी चेअरमन असले तरी ते ऑथो सिग्नेचर अथॉरिटीज असतील किंवा त्यांनी पॉवर डेलिगेट केली असेल तर डेलिगेशन ऑफ पॉवर म्हटलं तरी त्यांना माहिती आहे की आपण कुणाला पॉवर डेलिगेट करतो या संस्थेचा कारभार चालवायचा आहे. म्हणजे विकेरियस लायबिलिटी पण त्यांच्यावरती येते की मी तुम्हाला अधिकार दिलेत हे संस्थेचं काम पाहण्याचे, आणि ते जर का गैर असेल तर तुम्ही जे ॲक्शन घेत नसेल तर तुम्ही त्याला दोषी ठरता.
दोन हजार चारपासून मी सातारा क्लबचा मेंबर आहे, कायमस्वरूपी मेंबर आहे. शिवाय तिथलं मी सोळा ते सतरा वर्ष मे इलेक्ट्रिक मेंटेनन्स बघितलेलं आहे, दो दुरुस्तीचे कामं केलेले आहेत मी. आणि त्यावेळेनंतर तोपर्यंत कालावधी चांगला होता, पण ज्या वेळेला कमलेश पिसाळ हे क्लबचे सेक्रेटरी झाले त्या दिवसापासून सगळा काल क्लबचा कारभार बिघडलेला आहे.
हे उलट हाय प्रोफाईल.
पस्तीस हजार झाले, त्याचे दोन लाख सत्तर हजार रुपये झाले.
बर.
ती फी कमलेश पिसाळ आल्यानंतर दोन लाख सत्तर हजार रुपये झाले आणि त्याच्यानंतर आज सहा लाख नव्वद हजार रुपये घेतले जातात.
आता तिथं ही जी सगळी सभासद आहे तिथं इथं साताऱ्यातलं साताऱ्यातल्या सामान्य माणसाला तरी परवडू शकत नाही एवढी फी देऊन.
नाही नाही,
मग ही फी घेतली, एवढी फी का घेतली जाते?
त्याच्यात पाच रुपयाचं काम पंचवीस रुपयात केलं जातं.
बर, म्हणजे ही लूट,
मी सांगेन की आज जे नाव जे बदललेलं आहे की सातारा क्लब फोरम, हे वकील साहेबांचं म्हणणं असं आहे की ह्या जो क्लब जो रजिस्टर केलेला आहे हा कंपनीचं जे नोंदणीकरण असतं, प्रायव्हेट कंपनी टाईप केलेलं आहे.
म्हणजे प्रायव्हेट कंपनी झाली का ती काय?
शासनाची जागा आणि नोंदणी आहे ती कंपनी टाईप नोंदणी झाली त्याची.
बर,
तर ह्याला बेस कुठलाही राहत नाही. ते कुठल्याही क्षणाला कुठल्याही मेंबरला तुम्ही घरी जा असं सांगू शकता, कुठलाही आरोप करून.
म्हणजे ही एकाधिकारशाही झाली का तिथं सांगा सगळ्या पद्धतीने?
हा हा जसं माझ्यावर आरोप केलेला आहे तसं कुठल्याही मेंबरवर उद्या आरोप करून त्यांना घरी पाठवलं जाईल की उद्या गेटसुद्धा उघडलं जाणार नाही की तुम्ही आत येताय, गेटला तिथंच थांबवून तुम्हाला परत पाठवलं जाईल.
पर्यंत मेंटेनन्सचं काम करत होता तिथं.
केलेलं आहे, पण क्लब क्लब स्पेअर पार्ट देत होता आणि मी ते बसवत होतो.
बर,
मग ह्याच्यात स्वार्थाचा संबंधच नाही ना.
मग त्याच्यानंतर असा बदल काय घडला की का तुम्हाला आवाज उठवायचा वाटला?
आवाज उठायचा म्हणजे ज्या वेळेला मी ते काम करताना जे स्पेअर पार्ट वापरलेले बघितले किंवा पा दहा हजार रुपयाच्या पोलची किंमत एकतीस हजार रुपये लावलेली गेलेली आहे, जिथं गरज नाही तिथं सुद्धा पोल वापरले गेलेले आहे. त्यावेळेला मी कलेक्टर साहेबांना अर्जही केलेला आहे की साहेब इथं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. त्या अर्जाला मला कुठेही उत्तर मिळालेलं नाही. मग त्याच्यानंतर मी एक एक माहिती मागत गेलो त्यांच्याकडे.
मग आता ह्या सगळ्या संस्थेमध्ये आता दोषी नेमकं कोण आहे? कारण का नाही, पण त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, पोलीस प्रमुख आहेत, न्यायाधीश आहेत, नुसतं कमलेश पिसाळ आपण कसं दोषी ठरवणार?
कमलेश पिसाळ, हा बर कमलेश पिसाळ हे जर इथं जर वर्षानुवर्ष आले जर असतील या क्लबमध्ये तर नवीन तीन वर्षासाठी आलेले कलेक्टर्स तर त्यांना इथली काहीच माहिती नसते.
म्हणजे कमलेश पिसाळांचं सगळं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख ऐकतात असं म्हणायचं आपल्याला?
हो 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 मग इथं जास्त माहिती असणारा असा एकच व्यक्ती आहे की तो कमलेश पिसाळ.
की का पण असं काय कारण आहे मग?
कमलेश पिसाळांना या पदावर खाली करण्यात यावं, पद काढून घेण्यात यावं त्यांचं.
बर, अच्छा, आणि ते जर नाही,
त्याबद्दल जास्त सांगता येणार येणार नाही, पण थोडी अशी माहिती आहे की त्यांच्यावर दबाव आणला जात होता मोठ्या लोकांकडून, की जुने जे मेंबर आहेत त्या मेंबर लोकांकडून त्यांच्या मुलीवरांनी त्यांच्यावर दबाव आणला जायचा की आम्ही ज्या वेळेला खेळायला येतो त्यावेळेला तुम्ही ह्या ग्राउंडमध्ये खेळायचं नाही,
बर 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 आता विषय हा म्हणजे
मी सकाळी फक्त मी बॅडमिंटन खेळण्यासाठी सकाळी सहा ते नऊ पर्यंत मी तिथं असतो आणि संध्याकाळी जे काय बारमध्ये जे काय चालतं हे मला काय सांगता येणार नाही त्या संदर्भात.
पण चालतं का असं काही चुकीचं चालतं का काय?
माहिती काढली तर ती कळेल, कळू शकते.
बरं, म्हणजे मग तुम्ही आज या निमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करता की याची चौकशी करा म्हणून, तिथं काय जे काय चुकीचं घडत असेल तर.
हो, करावी असं सांगेल.
ठीक आहे, चालेल. फरांदे.